दिवाळीचे फराळ खाऊन कंटाळा आला असेल किंवा तोंडाची चव गेली असेल, अशा वेळेस खमंग खुसखुशीत असे बाफले आणि त्यावर झणझणीत अशी मिरचीची भाजी आणि लिंबू पिळून खायला कोणाला आवडणार नाही. चला तर मग आज सुवर्णाज किचनमध्ये बनवूया बुलढाणा स्पेशल झणझणीत अशी मिरचीची भाजी आणि बाफले. गणपतीच्या भंडाऱ्यांमध्ये ही मिरचीची भाजी आवर्जून बनवल्या जाते. त्यासोबत ज्वारीची भाकरी किंवा बाफले खायला अप्रतिम लागतात. आज आपण सुद्धा मिरचीची भाजी आणि बाफले बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिरचीची भाजी बनवण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. पाव वाटी शेंगदाणे घेतली आहे. डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. ती कुकरमध्ये घालून घेतली आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, पाव चमचा हळद घालून कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरला मीडियम गॅसवर तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपला कुकरमध्ये डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाफल्यांची तयारी करूया. बाफले बनवण्यासाठी गहू रवाळ दळून आणले होते. ती रवाळ चार वाट्या कणिक घेतलेली आहे. तुमच्याकडे जर अशी भरड नसेल तर तुम्ही एक वाटी कणिक आणि अर्धी वाटी रवा असे प्रमाण घेऊन बाफले बनवू शकता. येथे मी चार वाट्या रवाळ दळलेली कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे पांढरे तीळ घातले आहे. चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा छान हातावर मळून घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद आणि दोन चमचे कडकडीत गरम केलेले तेल घालून घेतले आहे. हे व्यवस्थित मळून मिक्स करून घेतले. त्यानंतर पाणी घालून ही घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. ही कणिक मळून झालेली आहे. आता ही कणिक पंधरा मिनिटांकरता झाकून ठेवायची आहे. पंधरा मिनिट झालेले आहे. आपली कणिक व्यवस्थित सॉफ्ट झालेली आहे. ही कणिक अगदी मिनिटभर मळून घ्यायची आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. आपले गोळे बनवून झालेले आहे. आता एक इडली भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा हे गोळे स्टीम करू शकता. इडली पात्रात पाणी गरम करायला ठेवायचे. प्लेटांना थोडे तेल लावून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये हे गोळे ठेवून दहा मिनिटांकरता स्टीम करायचं आहे. दहा मिनिट झालेले आहे. आपले गोळे व्यवस्थित स्टीम झालेले आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. ते थोडे थंड झाले की लगेच त्याचे हव्या त्या आकारात काप करून घ्यायचे. आपले कापसुद्धा करून झालेले आहे. आता आपण मिरचीची भाजीची तयारी करू.
मिरचीची भाजी करण्यासाठी आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता ते एखाद्या रवीने किंवा तुम्ही ब्लेंडरने घोटून घ्यायची आहे. यामध्ये थोडेसे गरम पाणी घालून ते व्यवस्थित घोटून घ्यायचं. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ते दोन तास अगोदर भिजत घातलेली खसखस घालायची. त्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा बारीक कट करून घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. कढईमध्ये तेल कडकडीत गरम करायचे. त्यामध्ये मोहरीची फोडणी घालायची आहे. एक वाटी खोबऱ्याचे काप घालून गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. खोबऱ्याला गुलाबी रंग आला की यामध्ये जे आपण वाटण करून ठेवले होते ते घालायचे. मीडियम गॅसवर दोन मिनिटाकरता वाटण छान परतवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एक मोठा चमचा गरम मसाला घालायचा, अर्धा चमचा हळद घालून परतवून घ्यायचं. लगेच यामध्ये एक वाटी गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालून दोन मिनिटाकरता छान परतवून घ्यायचं. तेल सुटायला लागलं की शिजवून ठेवलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. डाळ घालून आपल्याला हवी तशी ते गरम पाणी घालून पातळ करू शकता. तुम्हाला हव्या त्या प्रमाणात पाणी घालून झालं, याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची, दोन मिनिट भाजी शिजू द्यायची. आपली झणझणीत अशी मिरचीची भाजी बनवून तयार आहे. आता आपण बाफले तळून घेऊया. तेल व्यवस्थित तापलेले आहे. यामध्ये येतील तेवढे बाफले घालून घ्यायचे आहे. ते मीडियम गॅसवर छान गुलाबी रंग येईपर्यंत एका बाजूने तळून घ्यायचे. गुलाबी रंग यायला सुरुवात झाला की ते छान खालीवर करून घ्यायचे. गुलाबी रंगावर तीन ते चार मिनिटांमध्ये एक बॅच तळून होते. बाफले छान गोल्डन रंग आलेला आहे. आता हे काढून घेऊया. याच प्रकारे राहिलेले बाफलेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. यानंतर आपण प्लेट सर्व करूया. ताटामध्ये मीठ, लिंबू, कैरी, काकडी, कांदा, टोमॅटो, गरमागरम खमंग बाफले आणि झणझणीत मिरचीची भाजी. अशा ताटापेक्षा तर खरं तर ही भाजी बाफले किंवा ज्वारीच्या भाकरीचा छान काला मोळायचा आणि त्यावर झणझणीत गरमागरम अशी मिरचीची भाजी. काला मोडून जेवणात जी चव आहे ती अशी प्लेटमध्ये भाजी घेऊन खाण्यात नाहीच आहे. तुम्हीसुद्धा अगदी झणझणीत अशी मिरचीची भाजी बनवून नक्कीच खा, तुम्हाला पण खूप आवडेल.